लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या जाहीर सभांनंतर आता विधानसभा निवडणुकीतील ठाकरे गटांच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पक्षप्रमुख udhhav thakre आज शुक्रवारी अनंत कान्हारे मैदानावर जाहीर सभा घेत आहेत. याच दिवशी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची देखील महायुतीच्या प्रचारार्थ सभा होतीये. मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांची शनिवारी म्हणजेच उद्या सभा होणार आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे स्टार प्रचारकही नाशिकचं मैदान गाजवतील. तर प्रहारचे बच्चू कडू यांच्या ग्रामीण भागात सभा होणार आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आता राजकीय सभांचं रण चांगलंच तापलंय. आज शुक्रवारी ठाकरे गटाचे प्रमुख udhhav thakre आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या स्वतंत्र जाहीर सभा नाशिकात होत आहेत. मोदी पवारांच्या प्रचार दौऱ्यानंतर आता एकाच दिवशी नाशिक दौऱ्यावर येत असलेल्या ठाकरे नड्डा या दोनही पक्षप्रमुखांमध्ये जाहीर सभांच्या माध्यमातून जुगलबंदी रंगणार आहे. मतदानासाठी आता सहा दिवसांचा कालावधी उरलाय. स्टार प्रचारकांच्या प्रचारसभांमध्ये होत असलेल्या आरोप प्रत्यारोपांमुळे निवडणुकीत रंगत वाढत चालली आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तपोवनातील सभेनंतर महायुती कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा shard pawar यांनी देखील नाशिक दौऱ्यात एकाच दिवसात सहा सभा घेतल्या. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या काल गुरुवारी सभा झाल्या. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा हे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सिडकोतील राजे छत्रपती संभाजी स्टेडियम लगतच्या श्रीतेज बँक्वेट हॉलमध्ये शहरातील डॉक्टर, अभियंता, वकील यांच्याबरोबर आज संवाद साधतील. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रविवारी सतरा तारखेला मालेगाव येथे जाहीर सभा होतीये. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या मध्य आणि पश्चिम मतदारसंघात सभेचं नियोजन सुरू आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याही सभेचे प्रयत्न भाजपकडून सुरू आहे. राज ठाकरे यांनी आदेश देऊनही पूर्व मतदारसंघातील मनसेच्या उमेदवारांनी माघार घेतली नाही. मनसेकडून नाशिक पश्चिम मतदारसंघात भाजपचे बंडखोर दिनकर पाटील आहेत. शनिवारी राज ठाकरे यांच्या नाशिकात सभा होत असून ते पूर्व मतदारसंघाबाबत काय भाष्य करतात याकडे आता लक्ष वेधलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.